नमस्कार मंडळी, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 9 तारखेला भव्य असं श्रीनाथ केसरीचं एक आदत एक दुसरा बैल मैदान पार पडत आहे, आपल्याला माहीत असेल. आणि काल रात्री एक आपण लाईव्ह लॉट संदर्भात अपडेट त्या ठिकाणी दिली होती की आज जे लाईव्ह लॉट निघणार होते ते उद्या 8 तारखेला निघणार आहेत. आणि त्याचं कारण देखील तसंच होतं, पण बरेच जणांनी त्याच्याविषयी कमेंट केले की गाड्यांची नोंद झाली नसेल किंवा बाकी काही अडचणी असतील त्याच्यामुळं लॉट आज काढण्यात आले नाहीत, पुढं ढकलण्यात आले, असे बरेचशी चर्चा झाली आणि बरेच जणांनी वेगवेगळ्या कमेंट केल्या. तर मित्रांनो, आता काही वेळापूर्वी तुम्ही चंद्रदादांची अपडेट पाहिली असेल तर त्याच्यामध्ये मित्रांनो दादांनी स्पष्टपणे सांगितले की 1000 प्लस गाड्यांची नोंद काल रात्रीच मित्रांनो झालेली आणि आजचा एक दिवस आहे, त्याच्यामुळे गाड्यांची नोंद झाली नाही असा तर काही प्रश्नच पडत नाही. जवळपास काल रात्रीच 1000चा आकडा पार केलेला आहे आणि त्या ठिकाणी नोंद करण्यासाठी जे स्कॅनर किंवा नंबर दिले जातात ते कंटिन्यू कॉल वगैरे जास्त प्रमाणात आल्यामुळे कुठंतरी क्रॅश होतं आणि नोंद होत नाही किंवा पेमेंट करताना प्रॉब्लेम येतात, त्याच्यामुळे बऱ्याच गाड्यांची नोंद अजून बाकी आहे. त्यासाठी आजचा एक दिवस संध्याकाळी 8 वाजेपर्यंत नोंद अजून चालू ठेवलेली आहे आणि उद्या बरोबर 11 ते 12च्या दरम्यान मैदानामध्ये या संपूर्ण मैदानाचे चिठ्ठ्यांचे लाईव्ह लॉट त्या ठिकाणी काढण्यात येणार आहेत. ही एक अपडेट आहे मित्रांनो, तर लक्षात असू द्या. 1000 प्लस गाड्यांची नोंद कांतच झालेली आहे, बऱ्याच जणांनी कमेंट वगैरे केल्या होत्या आणि पुढची जी काही नोंद असेल ते आजचा एक दिवस सर्व बैलगाडी मालकांच्या हातात असणार आहे. आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी आदत दुसा दोन्हीलाही वेगवेगळ्या पद्धतीनं नोंद करू शकताय आणि सहभागी होऊ शकताय. सुंदर अशा पद्धतीचं आयोजन नियोजन आहे मित्रांनो. आणि मैदानाची पुढील जी काही अपडेट असेल ती पण तुम्हाला आपण वरचेवर जशी आपल्याला अपडेट मिळेल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.